घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
क्लस्टरच्या ऑफिसला विरोध करण्यासाठी नाही आलेलो आहे. विषय असा आहे की काही दिवसापूर्वी नवीन डी पी प्लान सँक्शन करण्यात आलेला आहे, त्याच्या सूचना व हरकती नोंदवण्यासाठी आलो. आणि दुसरी गोष्ट की काही दोन दिवसापूर्वी आपल्याच माध्यमातून एक प्रेस नोट निघालेली की गाव बचाव कृती समितीच्या काही सदस्य येऊन महानगरपालिकेच्या क्लस्टरला विरोध जे करत होते किंवा त्यांना ज्या अडचणी सुटत नव्हत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न इथे येऊन केला, पण हे सरासर खोटं आहे. आमच्या समितीचा एकही व्यक्ती इथे आलेला नाहीये आणि करण्यासाठी आलेलो आहोत.
सर, विकास बदल हवाय.
बदल असा हवा आहे की काही ठिकाणी रस्ते जे ऑलरेडी आहेत ते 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 रस्ते जे आहेत ते भले मोठे वाढवलेले आहेत, जेणेकरून आम्ही तिथे ग्रामपंचायत काळापासून राहतोय, ज्यांची घरं जुनी आहेत, सत्याहत्तर पासून काही लोक राहत आहेत, त्यांना तिथे घर त्यांचं राहिलं पाहिजे. त्या गोष्टीसाठी आम्ही धरून बसलेलो आहोत की ही जे विकास आराखडा केलेला आहे हा सरा फक्त आम्हाला आमच्या मनात शंका आहे की हे फक्त बिल्डर लोकांसाठीच हा रस्ता मोठा केला जातोय किंवा काही ठिकाणी आरक्षण टाकलेलं जात आहे, गार्डनसाठी आरक्षण आहे, पार्किंगसाठी आरक्षण आहे. तर ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, आमच्यावरती अन्यायकारक आहे, बेकायदेशीर आहेत. ह्याचाही आम्हाला आम्ही त्या गोष्टीचं खंडन करतो. यांनी जे काय सगळं करायला घेतलेलं आहे हे लोकांच्या हिताचं नाही आहे, त्यासाठी आम्ही याचा विरोध करतोय, निषेध करतोय.
मडवी साहेब, यामध्ये किती घर आणि किती कुटुंब बाधित?
ह्याच्यामध्ये जवळजवळ डीपी प्लानच्या नुसार साधारणतः दहा साडे साडेचार पाच हजार घरं डीपी प्लानच्या रस्त्यात रस्त्यामध्ये जाणार आहेत. आणि काही ठिकाणी जे पार्किंगचं आरक्षण टाकलेलं आहे, काही काही ठिकाणी गार्डनचं आरक्षण टाकलेलं आहे, काही ठिकाणी टीएमसीचं काही आरक्षण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये सरासरी एका आरक्षणाचा विचार केला तर सरासरी पाच पाच ह्याचं पाच पाच एकरचं ते आरक्षण पडलेलं आहे, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्तही आरक्षण पडलेलं आहे. तर त्या गोष्टी खरंच खूप चुकीच्या आहेत आणि वर्षानुवर्ष राहणाऱ्या इथे झोपडी धारकाला हा न्याय नक्कीच मिळणार नाहीये, त्यासाठी आमचा त्या गोष्टीचा विरोध.
ऐका ऐका डीपी प्लॅन वीस वीस मीटरचे केलेत, बरोबर, पण राहत्या वस्तीतून केले.
दुसऱ्या बाजूला मला वाटतं साठ फुटावर एक नऊ मीटरचा रस्ता आहे, तर त्याला धरून जुना रस्ता धरून वीस मीटरचा रस्ता केला पाहिजे ना, कारण नवीन बिल्डरच्या ह्याच्या साईडनी वीस मीटरचे रस्ते दिले पाहिजे. जे म्हणजे जे आहेत त्यांना वाढवा ना, ते वीस मीटरचे करा, कमी लोक बाधित होतील. पण तुम्ही जिथं वस्ती आहे, वस्तीच्या वस्ती, आता एक मानपाडा ते मनोरमानगर एक रोड गेला वीस मीटरचा, पूर्ण वस्ती आहे, बाजूला तेरा चौदा एकरचा बिल्डरचा खाली प्लॉट आहे, त्याच्यातून रस्ता नाही नेला, पण त्याचे बिल्डिंग रस्त्यावर कशी येईल ह्याच्यासाठी रोड नेले. आरक्षण आहेत, साडेसात मीटर वाढवलंय, कुठं नऊ मीटर वाढवलंय. ठीक आहे, रस्त्याची गरज आहे, आम्हाला पण मान्य आहे, पण आमच्यावर दुविधा संकट काय? क्लस्टरच्या नावाखाली आमच्यावर पहिलाच एक आम्ही विरोध करतोय, आठ नऊ महिन्यापासून आम्हाला माहित नव्हतं. आणि त्यात हे डीपी प्लॅन क्लस्टरमध्ये आम्ही विरोध करतोय, क्लस्टरमध्ये आम्ही निषेध याच्यासाठी व्यक्त करायला आलो. आम्ही एकता संघ गाव बचाव कृती समितीचे सर्व गावकरी आहेत, सोळा ते सतरा हजाराचा आम्ही मॉब काढला होता, मोर्चा काढला होता, तर हा यांना माहिती आहे. मग हे कोण अधिकारी अधिकाऱ्यांनी मिटिंग घेतली, कोणाला घेतली आणि आमच्या कमिटीचं नाव प्रेसला का दिलं यांनी? ह्या जा विचारायला आम्ही आलो, तर आम्ही येताना बघून इथं कोणीही जबाबदार व्यक्ती नाही. जो त्या खुर्चीवर बसलेला होता तो बोलतो मी नाहीये, मी नाहीये, मी नाहीये. मग आमचं नाव त्या प्रेसमध्ये का दिलं तुम्ही?
दलाल लोकांनी.
समितीचं चार जण, तुम्ही चाळीस हजार लोकांचं भवितव्य ठरवू शकत नाही चार दलाल.
क्लस्टरला विरोध आता कायम आहे का तुमचा?
शंभर टक्के त्यांनी शंभर टक्के विरोध. त्यांना तो विरोध कुठल्या मतदान प्रक्रियेतून बघायचा असेल, जसं गावखेड्यामध्ये आडवी बाटली उभी बाटली जशी सरकारची योजना दारूचं दुकान नसेल तर तसं क्लस्टरसाठी यांनी मतदान घ्यावं हवं का नाही? एक मताने ते आले ना आम्ही सांगू, पण आम्ही त्यांना सांगतो की ऐंशी हजार घर आहेत, अठरा चाळीस हजार घर आहेत, चाळीस हजारातले तुम्ही एक मत आमची एक्स्ट्राच कोणतरी टाकून जाईल. इतक्या लोकांचा विरोध आहे का तर नियमितता नाहीये त्याच्यात क्लस्टरमध्ये, पात्र अपात्रमध्ये याच्यामध्ये कशातच काहीच नाहीये.
Sir cluster
आणि
builder चार्जिंग आहे, दोन दोन बिल्डर ऑफिस टाकून बसलेत लोक पहिलाच.
मला बोलू दे रे. विठ्ठल मंदिर रोड आमचा बंद होणार नाही, आमचा चांगला रोड आहे.
एक मिनिट
आणि तिथून मशानभूमीमध्ये मरणारे लोक जातात, मग कुठून येणार आहेत ते? हा, म्हणून आम्ही नाही येऊ देणार त्यांना. रोड कटिंग करायला आम्ही येऊ देणार नाही, आमचा विरोध आहे.
घ्या ना सगळ्यांचं.
काका काय सांगाल?
हा, माझं म्हणणं असं आहे की क्लस्टर असो की एस आर ए असो, आज कोर्टाने सुद्धा तुम्हाला हे क्लस्टर एस आर ए मध्ये टाकलेले आहे, त्यांना उंच झोपडपट्ट्या म्हटलेला विचार करा. तर हे डेव्हलपमेंट खरोखर झोपडपट्टीसाठी आहे का की बिल्डरसाठी आहे? तर आमचं म्हणणं असं आहे की जेवढ्या जागा आहेत त्या पंच्याण्णवच्या जी आर पण रेग्युलाइज करून द्यावा, त्याच्या ज्या टॅक्स असेल किंवा दंड असेल तो आकारणी करून घ्यावा आणि लोकांना डेव्हलप करायला द्यावं. आणि क्लस्टर आम्हाला नको आणि एस आर ए पण नको, ही नागरिकांची खरी मागणी आहे. आणि ती जर केली मागणी मान्य तर यांना कमिशन कसं भेटणार मधल्या लोकांना? स्पष्ट माझं मत आहे त्याच्याकरता.
दलाल आहे हे सगळे.
हा, माझं नाव डी जे बक्षी, मी राहतो बाटलीवाड्याला. पण या क्लस्टर विषयावर बरंच लिखाण केलं आहे, सगळ्यांना लेटर पण दिले आहेत मी ऑलरेडी. ते आमची मागणी आहे की रेग्युलाइज करून द्या. आमची कोर्ट केस पेंडिंग आहे जवळजवळ बऱ्याच लोकांची, अडीच तीन हजार लोकांची. आम्ही रितसर अर्ज कलेक्टरला दिले की आम्हाला आमच्या जागा द्या, आम्ही दंड भरतो. आणि दंड किती आहे हो? दहा ते पंधरा हजारच्या वर दंड येत नाही आणि हे लाखो रुपये लावणार. म्हणजे लोकांना कसं
घाबरायचं.
नास्तेनाबूत करायचं. आता रोजगार बुडणार याच्यामध्ये, क्लस्टरमध्ये, एस आर ए मध्ये, ते कोण भरून देणार?
सर्वसामान्य जाणार.
नोकरी कित्येक लोक जाणार, घरकाम करणारे लोक, माळी काम करणारे, याच्यासाठी बिल्डर लोकांनी कुठेही सोय केलेली नाही. या सरकारने कुठेही त्यांच्यासाठी व्यवस्था केली नाही. सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीसशे पासष्टला जेव्हा इंडस्ट्री आली तेव्हा इथं वर्तक नगरला कामगारांसाठी वसाहत केली, पण कामगारांसाठी कामगार लोकांना व्यवस्था, राहायची व्यवस्था मोठ्या मोठ्या जागा घेऊन कंपन्यांनी केली नाही. आणि हा जो प्रश्न आहे तो कोणीच उचलत नाही. आमदार खासदारांनी गेल्या दहा वर्षापासून लेटर देते सगळ्यांना, चाळीस वर्ष म्हटलं तरी चालेल, पण कोणी त्याच्यामुळे गरीब लोकांची बाजू घेऊन लढत नाही. त्या काळातले नेते होते, त्यांची कमीत कमी थोडी तरी कामगार वस्ती बसवली होती. पण आता जे लोक फक्त बिल्डरला द्या, बिल्डरला द्या, विकून टाका, हे चालवलं आणि हे आम्हाला मान्य नाही.
पण सर सर एक मिनिट सर सर एक मिनिट.
नाही, हे मान्य नाही आम्हाला, हे अजिबात मान्य नाही.
पण क्लस्टरमध्ये जर तुम्हाला जायचं नसेल तर तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य हे आहे असं शासनाने देखील हे केलं होतं, तरी देखील आता क्लस्टर माथ्यावर मारलं जाते का?
हो, हो.
नियम सांगावा, नियम
ऍक्च्युली काय झालंय, जर क्लस्टर ही योजना आहे, जर हा क्लस्टर योजना आहे समजा, तर ती धोकादायक इमारतीसाठी जर काढली होती तर ती आता का म्हणून आमच्यावरती झोपडपट्टी
नियम सांगावा.
झोपडपट्टी.
जागेवर रागवतात, हा पहिला मुद्दा. सगळी, कारण त्यांना माहिती आहे का मला इकडे आहे, कारण सगळ्यात मोठा कमीत कमी जास्त एफ एस I त्यांना इथेच मिळणार आहे. आणि हा जो एफ एस I त्यांना मिळवण्यासाठी आणि बिल्डर धार्जिनांसाठी हा सगळा चाललेला अट्टास आहे. त्याच्यानंतर आता तिथे एक बिल्डर आहे, तिथे आपल्याकडे अठरा गुंठ्याचं एक आरक्षण होतं शाळेचं, आज ती जागा आमच्यापर्यंत आलेली नाही. तर जे जे भूखंड आहेत काय आहेत तिच्यावरती कसा त्यांना जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल बिल्डरचा आणि स्वतःचा, जे कोणी हे राबवत असतील. आणि याच्यासाठी सगळ्या आमच्या लोकांचा एवढा निषेध आहे की ह्या निषेधातून जो नंतर आक्रोश जो निघेल ना हा भयंकर असेल. आणि या सगळ्या खोट्या ज्या बातम्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत की लोक आजार आहेत. आमचं म्हणणं आहे आम्हाला स्वतःला मालक होऊ द्या ना. आज बिल्डर कुठे राहतो माहित नाही, तो जर आमच्या जागेवरती येऊन बिल्डर होऊ शकतो किंवा मालक होऊ शकतो, मग आम्ही का नाही मालक होऊ शकत? त्याच्यासाठी का नाही महानगरपालिका म्हणत किंवा शासन म्हणतं का तुम्ही मालक व्हा, आम्ही तुमच्यासाठी आम्ही रिडेव्हलपमेंट करू, आम्ही सेल्फ डेव्हलपमेंट करू. बऱ्याच गोष्टी आहेत त्या का होत नाहीयेत, फक्त आजचा त्यांना प्रश्न आहेच.
अधिकाऱ्यांची भेट घेतली का? काय सांगितलंय त्यांनी?
अधिकार आम्ही एकता गाव बचाव समितीतर्फे, गाव बचाव समितीतर्फे आज आम्ही सात महिन्यापासून पत्रव्यवहार करत आहोत. आम्ही आत्मदहनाचा लेटर सुद्धा दिला होता, पण त्याचा पण कोणीच दखल घेतलेली नाही. आम्ही सीएम ऑफिस, नगररचना, प्रत्येक ऑफिसला आयुक्त, कलेक्टर यांना सर्वांना लेटर दिलेले आहे. त्या तरी सुद्धा बोललो आजपर्यंत आमची कुठलीच दखल घेतली नाही. काही दोन दिवसापूर्वी जो इथे काही मीटिंग काही लोकांनी घेतलेली, ते पण एक स्विगी बिल्डर म्हणून आहे, सुगी बिल्डर, सुगी बिल्डरचे काही एजंट लोक आहेत, या लोकांना हाताशी धरून इथं एक मीटिंग घेतली गेली आणि मीटिंग घेतल्यानंतर प्रेस नोट काढली गेली टीएमसी तर्फे किंवा याच्यानी, कारण प्रेसला आलेलं आहे ते तुमच्या माध्यमातूनच. तर त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे का गाव बचाव कृती समिती यासाठी राजी आहे, पण आम्ही ह्या गोष्टीसाठी राजी नाही आहोत. आज आम्ही तीन सात महिने झाले, सात महिन्यापासून आम्ही रॅली काढली, मोर हे केले, आंदोलनं केली, जागे जागे सभा घेतल्या, पण त्याचा दखल घेण्यासाठी एक एक म्युनिसिपालिटीचा किंवा शासनाचा कुठलाही अधिकारी आला नाही आमच्यापर्यंत आणि उत्तरही दिलेला नाही.
आणि उत्तरही दिलेलं नाही.
आम्ही आरटीआय टाकली, त्याचा पण उत्तर आतापर्यंत भेटलेला नाही.
टेंडरिंग व्हायच्या आधी ऑफिसेस टाकले जात आहेत.
अरे जबरदस्ती नंबरिंग करायला येतात ते लोक.
आणि आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ही क्लस्टर योजना जर शासनाची आहे तर शासनाच्या लोकांनी आतापर्यंत सुगीच्या ऑफिसला कसं काय या लोकांनी, सुगीचा जो ऑफिस आहे प्रायव्हेट बिल्डरचा, त्या बिल्डरच्या ऑफिसला या लोकांनी बोर्ड लावला होता क्लस्टरचा, आणि हा क्लस्टरचा बोर्ड जेव्हा आम्ही विरोध केला टीएमसी ऑफिसरला त्या टायमाला उतरवला गेला, तरी सुद्धा काही ठिकाणी बोर्ड आहेत यांच्या तीन तीन आणि तीन दिवस हे जेव्हा तेवीस तारखे चोवीस तारखेला काही गावातले जे एजंट मंडळी आहेत या लोकांनी बॅनर लावले होते का ही जी गाव गाव योजना आहे याला आम्ही सुरुवात करत आहोत, आणि त्याचा विरोध ती फक्त काही
एक्सेप्ट केलं. एस आर एचे लावले नंतर.
गाववाले करताय आता.
मंडळींचाच बोलो समर्थन आहे, त्याच्यामध्ये वीस पंचवीस जण आम्ही आज पण हे करतोय का बावीस हजाराची वस्ती आहे, त्याच्यामध्ये वन प्लस वन पकडले पस्तीस हजार आहेत. आमची जी त्रेसष्ट प्रश्नांची जी नियमावली त्यांना दिलेली आहे ती आम्हाला आम्हाला तुम्ही जाहीर सभेमध्ये लेखी द्या, जी आर प्रमाणे द्या, आणि आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. पण आतापर्यंत कोणीच ही दिलेली नाही, कुठल्याही उत्तरं आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्याने दिलेले नाही, आणि आमची ही लढाई पुढे पण चालू राहील. मग ते उपोषणाच्या मार्गात मार्गाने असेल किंवा मग रॅलीच्या मार्गाने किंवा मग आत्मदहन करावं लागलं तरी सुद्धा आम्ही करायला तयार आहोत.